जय हिंद मित्रांनो, मी प्रफुल गेडाम आपल्या JSM Physical Academy या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आपण 2 दिवसाच्या अगोदर एक व्हिडिओ बनवला होता. 21 तारखेच्या विद्यार्थ्यावर नागपूर मिहान येथे ज्या गैरसोयी झाल्या होत्या त्याविषयी एक व्हिडिओ तयार केला होता. महाराष्ट्रातून अनेक ठिकाणाहून, महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातून कमेंट्स आल्या, 500च्या जवळपास कमेंट्स आल्या आहे. त्यावर आपण कुठलंही उत्तर देऊ शकलो नाही, कारण की खूप साऱ्या कमेंट होत्या. पण गैरसोय झाली म्हणून आपण हार मानली नाही, कारण की त्याच्यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न केला. नेमका तोडगा कसा काढला हे तुम्हाला या पूर्ण व्हिडिओ जर पाहिला तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजते, कारण की यामध्ये आपल्या महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कराडे सर यांच्या माध्यमातून बोलणं झालं मंत्र्यांसोबत आणि तिकडून त्यांचा कॉल आला आणि उद्या त्यांनी चर्चेसाठी बोलावलं. नेमकं काय घडलं हे तुम्ही पहा, व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू.
भरती याची फिजिकल
हा हा.
वनरक्षकाची फिजिकल झाली का नाही?
हो हो.
हा, तर त्या फिजिकलमध्ये पोरांना सकाळी 6-6 वाजता बोलावलं आणि संध्याकाळी 6 वाजता 4 वाजता असे फिजिकल घेतले.
अच्छा.
नागपूरची, आपल्या नागपूरला.
कुठं? नागपूर, नागपूर.
हा, आणि 800-800 पोरं एका दमान धावायला लावले. 21 तारखेचं फिजिकल आणि 22 तारखेचं फिजिकल.
अच्छा.
आणि त्याच्यात पारदर्शकता नव्हती. मुलांना टाइम विचारले तर टाइम सांगितले नाही. आणि काही 4 मुली अशा होत्या का ज्याचा टाइम 7 मिनिट सांगितला, तर वर्ल्ड रेकॉर्ड 8 मिनिटवर आहे, 3 किलोमीटरचा.
मग ठीक आहे, मी ते रेकॉर्डिंग त्यांना चेकिंग करायला.
हो हो, तर त्यांना 21 आणि 22 तारखेचं, हॅलो, 21 आणि 22 तारखेचं फिजिकल त्यांना डबल घ्यायला लावा, कारण का खूप मुलांचं नुकसान आहे.
हां,
म्हणजे हो हो, तुम्ही माहिती घ्या लागेल तर.
माहिती घेतो पहिल्यांदा, काय खरं आहे ते माहिती घेऊन मग कर.
बरं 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 दादा, ओके ओके. हो.
ते ऑलिम्पिक मध्ये वापरते, सगळ्या पोलीस भरतीत वापरते, सगळीचकडे वापरते, आता आर्मीवालेही वापरते.
हां, बरोबर सर.
हा, तर पोरगा किती काही लेट निघाला तर त्याचा टायमिंग तिथून काउंट होते.
हां हां.
त्याच्यामुळे कोणाला कमी मार्क भेटायचा विषयच राहिला नाही. आणि आम्ही तीन तीन चार चारच पोरं सोडले म्हणे, 800 जरी पोरं असन तरी. पण पोरायचं म्हणणं असं झालं की आम्हाला 20 मिनिट लेट सोडलं तर बा आम्ही लेट झालो.
नाही नाही, तसं नाही सर. माहिती आहे काय, यानं काय केलं माहिती आहे काय, त्यानं जर समजा 200 विद्यार्थ्याची बॅच बोलावली, 300 विद्यार्थ्याची जर बॅच बोलावली तर ते चालून गेलं असतं.
हा.
पण यानं काय केलं माहिती आहे काय, 2-3 बॅचेस एकाच दमान वेळेस सोडल्या, म्हणजे 1000 पोरं.
हा, तर त्याचं काय म्हणणं आहे, आम्ही दोन तीन बॅच जरी उभ्या केल्या एका दमानं तरी ते काय म्हणते का इथून क्रॉस लाईन वरून जेव्हा पोरगा निघन तर तिथूनच त्याचा टायमिंग पकडण्यात येते.
हां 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 हां.
म्हणजे तो
नाही नाही हो सर, म्हणजे कसं होते आता एखादा जर पोरगा समजा त्याच्या पुढे जर 1000 पोरं जर असन तर काही काही पोरं असे म्हणजे झामल झुमलच राहते ना.
हा. हा.
पण ह्या जर मागून निघणारा धावणारा चांगला पोरगा असेल तर अडथळा निर्माण होते असं, बाकी काही प्रॉब्लेम म्हणजे.
हा, तर ते म्हणते असं काही झालं नाही म्हणते.
हां हां हां.
तर ते म्हणते तुम्ही उद्या या, मी तुम्हाला शूटिंग दाखवतो.
हां हां. बरं बरं.
हा, तर तुम्ही ज्या ज्या पोरेचा आणि पोरायचा प्रॉब्लेम आहे त्याला घेऊन जा. इथं RFO आहे वर्धेचे, थेराईन सोबत रुपेश खेडकर.
हां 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 हां.
ठीक आहे.
ठीक आहे ना सर.
हा, मी साहेबाला फोन केला काल.
बरं बरं सर.
ते आता तिथं जे मेन अधिकारी आहे त्याच्यासोबत माझं बोलणं झालं.
असं असं.
हा, तर ते तिथं जा, तुम्हाला ते CCTV दाखवते शूटिंग केलेली.
चालते ना सर, चालते ना.
हा, ते पहा आणि मग त्याच्यासोबत काय आहे ते चर्चा करा. ते म्हणजे आम्ही एक एक किलोमीटरवर हे ठेवले म्हणे, पाण्या प्याच्या पाण्याचे ते कॅना ठेवल्या.
बरं सर. हां.
कॅनाची शूटिंग मग मला आता दाखवली ना.
हां हां.
त्याच्यानंतर बाहेरून आलेल्या लोकांसाठी, पॅरेंटसाठी पेंडाल उभे केले.
हां हां.
तर ते सगळे त्यांनी दाखवलं.
ठीक आहे सर.
तर तुम्ही उद्या जा, ते पाहून घ्या.
हो सर, हो सर. तिथंच ना मिहान रोडवरच?
हो, ते कुठं नेते त्याले त्याले हे RFO राहील तुमच्यासोबत. किती वाजता जाणार जाणार आहे?
सकाळीच निघतो सर मग आम्ही.
किती वाजता?
जवळपास 11 वाजता पोचले चालेल का सर तिथं? 10, 11, 10च्या दरम्यान.
ठीक आहे, इथून 10ला निघा, 11:30 पर्यंत इथं पोहोचून जाता.
हो सर, चालते.
ठीक आहे.
हो सर, ठीक आहे. Thank you sir.
हो, हो.
मिहान या ठिकाणी 21 आणि 22 तारखेच्या विद्यार्थ्यांसोबत जो काही प्रकार झाला, त्यांना लेट सोडण्यात आले, हां, काही म्हणजे बॅचेस एका वेळेस सोडण्यात आले. ही जी व्यथा आहे, ही व्यथा, संपूर्ण व्यथा आपल्या महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध Nitesh Karale sir यांच्याकडे आपण हे मुद्दे घेऊन गेलो आणि तात्काळ सरांनी लगेच वनमंत्री, आपल्या महाराष्ट्राचे वनमंत्री मुंगटीवार सर यांना लगेच कॉल केला आणि त्यांना सांगितलं का विद्यार्थ्यांसोबत हा हा प्रकार घडलेला आहे. तर सरांनी लगेच सरांना उत्तर दिलं का मी चौकशी करून तुम्हाला कळवतो. मग सरांनी, मुंगटीवार सरांनी RFOला कॉल केला का त्या ठिकाणची माहिती घेतली आणि RFOचा कराळे सरांना कॉल आला का हा हे जे कॅमेऱ्यामध्ये आमचं सगळ्याचं शूटिंग आहे, सगळ्या गोष्टी आहे, तुम्हाला काही शंका असेल, पाण्याची व्यवस्था आहे, सगळ्या गोष्टीची व्यवस्था आहे केली होती, हे कॅमेऱ्यामध्ये शूटिंगसुद्धा आहे, तर तुम्हाला काही जर शंका असेल तर तुम्ही मिहान या ठिकाणी ज्या ठिकाणी मुलीची ट्रायल झाली त्या ठिकाणी तुम्ही येऊन भेटा आणि चर्चा करा, असं सरांचा कॉल आला आणि सांगितलं. आता आपल्याला जितके काही नागपूरला लागून जिल्हे आहे, भंडारा, गोंदिया, अमरावती, वर्धा, यवतमाळ, जितके काही जवळपासचे जिल्हे आहे, ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी 21 तारखेले 22 तारखेले ज्यांच्यासोबत काही प्रकार जो झाला आहे, 21 तारखेला लेट सोडण्यात आला किंवा कुठलीही गोष्ट असो, तुमच्या जेवढ्या काही प्रश्न असतील तर तुम्हाला 27/2/2024 रोजी मिहान रोड ज्या ठिकाणी मुलींची ट्रायल झाली, फिजिकल चाचणी झाली, त्या ठिकाणी आपल्याला त्या खेडकर सर RFO त्यांना जाऊन भेटायचं आहे आणि तुमचे जितके काही प्रश्न असतील तर त्यांच्यासमोर मांडा. कारण की प्रत्येकाला आपण कॉल करू शकत नाही, हे शक्य आहे नाही. पण हा जितका काही हा जो व्हिडिओ आहे, जितके काही ज्याच्यासोबत 21-22 तारखेला जे फिजिकल झाले आहे, त्यांचे फिजिकल मुलं असो किंवा मुली असो, तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोचवा.
आत्ताच्या आत्ताच, कारण की उद्या लगेचच निघायचं आहे. उद्याची आजची 26 तारीख आहे, उद्याची 27 तारीख आहे, त्याच्यानंतर आपल्याला वेळ मिळणार नाही. हाच एक आपला प्रश्न मांडायचा वेळ आहे, हा हातून गमावू नका. ठीक आहे. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून Nitesh Karale सरांचे आमचा तात्काळ प्रश्न मार्गी लावला, लगेचच आम्हाला म्हणजे लगेचच आमचा प्रश्न मार्गी लावले, त्याबद्दल सरांचे खूप खूप धन्यवाद. आणि मित्रांनो, लगेच व्हिडिओ शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.